The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापुरातील एम आय डी सी परिसरातील सुनील नगर येथील श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित महात्मा विद्या मंदिर आणि सोमनाग प्रशालेचं वार्षिक स्नेहसंमेलन शनिवारी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरं करण्यात आलं. दरम्यान या स्नेहसंमेलनाचं उद्घाटन सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते दीपक प्रज्वलन करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनानं करण्यात आलं. याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल, श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशन सोसायटीचे चेअरमन शंकर चौगुले, संस्था सचिव सौ शारदा चौगुले, एमआयडीसी पोलीस चौकीचे जाधव, संस्था संचालक सौरभ चौगुले, अमर चौगुले, नागराज चौगुले, महात्मा विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका सविता गायकवाड, सोमनाथ प्रशालेचे मुख्याध्यापक शहाजी नीळ, थोबडे प्रशालेचे मुख्याध्यापक चव्हाण, नवनीत मराठी विद्या मंदिरचे चव्हाण, नवनीत मराठी विद्या मंदिरचे मुख्याध्यापक चौगुले आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार देवेंद्र कोठे आणि उपस्थित मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शंकर चौगुले यांनी केलं. यावेळी प्रास्ताविकात संस्थेचे अध्यक्ष शंकर चौगुले यांनी विद्यार्थ्यांवर मूळ संस्कार हे प्राथमिक शिक्षकच करतात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध गुणदर्शन कार्यक्रम उपयुक्त ठरतो, असं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी बोलताना शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे म्हणाले की वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक आनंदाचा क्षण असतो. या माध्यमातून त्यांच्या कलागुणांचा गौरव होत असतो. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाला आणि कौशल्याला वाव मिळतो, असंही ते म्हणाले. या वार्षिक स्नेहसंमेलनाचं सूत्रसंचालन दहावीचे विद्यार्थी आणि श्रीमती खैराट यांनी केलं, तर आभार नाईक कोंडी यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं. या वार्षिक स्नेहसंमेलनास बहुसंख्य पालक वर्गांनी उपस्थिती लावली होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.